नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान अशी माहिती घेऊया आणि ती आहे अक्षय तृतीयाबद्दल. अक्षय तृतीया हा सण लवकरच येणार आहे. अक्षय तृतीया सण का आहे इतका खास, त्याचेच आज आपण जाणून घेऊया महत्त्व. जल, वायू, अग्नी, तेज, पृथ्वी ही पंचमहाभूते अक्षय मानली गेली आहेत. पृथ्वी निर्माण झाल्यापासून लक्षावधी वर्ष लोटली गेली, मात्र या अक्षय गोष्टी आजही अस्तित्वात आहेत. जाणून घेऊया अक्षय तृतीयाचे महत्त्व. आपल्या पंचांगाप्रमाणे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे अक्षय तृतीया ही साजरी केली जाते. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. शिवाय या दिवशी आपण ज्या वस्तूचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच विपुल प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात. म्हणून अक्षय तृतीयेचं विशेष महत्त्व समजलं जातं. वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी पाण्याचे दान करण्याचा देखील प्रघात आहे. या दिवसाला इतके महत्त्व का आहे यासंबंधी आज आपण जाणून घेऊया काही गोष्टी. दान व हवनाला विशेष महत्त्व आहे. आपल्या प्राचीन संस्कृती परंपरामध्ये साडेतीन मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहेत. त्यापैकी एक आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया असल्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिरला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून ही तिथी अक्षय मानली गेली आहे. देव आणि पूर्वज यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी होते. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करेल तो सर्व पापातून मुक्त होतो अशी देखील एक मान्यता आहे. या दिवशी विष्णूचा सहावा अवतार परशुराम यांची पूजा करून त्यांना अर्घ दिले जाते.
अक्षय तृतीयेच्या
दिवशी पाण्याचा माठ किंवा छोटासा कळस असला तरीही चालतो आणि फळांचा राजा आंब्याला ह्या विशेष महत्त्व आहे. वैशाख महिना हा अत्यंत उष्ण असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीचे माठ किंवा रांजण दान करावे. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम राहते. तसेच फळांचा राजा आंबा प्रामुख्याने अक्षय तृतीयेपासून खाण्यास सुरुवात होते. अक्षय तृतीयेला केलेले नामस्मरण किंवा मंत्रपठण अखंड टिकून राहते अशा देखील मान्यता आहेत. याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवी प्रकट झाली होती. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणकोणत्या पौराणिक गोष्टी घडल्या होत्या त्या देखील आता आपण पाहूया. अक्षय तृतीयेपासून त्रेतायुगाचा प्रारंभ झाला असे म्हणतात. अक्षय तृतीयेपासून चार धाम मानल्या गेलेल्या बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्रीची द्वारे खुली केली जातात. याच दिवशी नर नारायण आणि परशुराम यांचे अवतरण झाले होते.
त्रेतायुगातच महाभारत घडले. याच युगात जगत कल्याणासाठी भगवान विष्णू श्रीकृष्ण अवतारात प्रकट झाले आणि कालातीत असलेल्या भगवद्गीतेची अमृतवाणी संसाराला प्राप्त झाली. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी हयग्रीव आणि बसवेश्वर यांचा देखील जन्म झाला होता. भगवान परशुरामाचा प्रकट दिन म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. याच शुभमुहूर्तावर परशुरामांचा जन्म झाला असं सांगितलं जातं. स्वर्गाहून गंगा या पृथ्वीवर आली तो सुद्धा अक्षय तृतीयेचा दिवस. त्यामुळे या दिवशी जो गंगेत स्नान करतो त्याची सर्व पापे दूर होतात अशी हिंदू संस्कृतीची धारणा आहे. चार धामपैकी एक असणाऱ्या उत्तराखंडमधील भगवान बद्रीनाथ मंदिराचा दरवाजा देखील अक्षय तृतीयेला भाविकांच्या दर्शनासाठी उघडण्यात येतो. नंतर हाच दरवाजा भाऊबीजेच्या दिवशी परत बंद देखील केला जातो. या दिवशी भगवान परशुरामांची जयंती, नरनारायणाची जयंती, संत बसवेश्वर जयंती, अन्नपूर्णा देवीची जयंती इत्यादी जयंत्या साजऱ्या केल्या जातात. अक्षय तृतीया याच शुभमुहूर्तावर श्री व्यास ऋषींनी महाभारत हा दिव्य ग्रंथ लिहायला प्रारंभ केला होता. याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरला उपदेश केला की अक्षय तृतीयेला केलेलं दान कधीच वाया जात नाही. या तिथीस देव व पितर यांच्याप्रती केलेलं कार्य अविनाशी असतं. याच दिवशी भगवान कृष्णांची आणि सुदाम्याची भेट झाली असं देखील सांगितलं जातं. जैन धर्मात देखील या दिवसाला खूप महत्त्व आहे. भगवान ऋषभदेव यांनी मोक्ष प्राप्त करण्यासाठी त्या काळात सहा महिने कठोर तप केले. सहा महिने ते उपाशी होते. एकदा अन्न ग्रहण करावं असं त्यांना वाटल्यावर ते निघाले, परंतु लोकांना अन्नदानाची योग्य विधी माहिती नसल्यामुळे त्यांनी पुन्हा सहा महिने म्हणजेच एक वर्ष उपवास केला. काही दिवसांनी ते हस्तिनापूर येथे आले असता तिथल्या राजाने त्यांना उसाचा रस दिला, तोही अक्षय तृतीयेलाच. अक्षय तृतीयेला कृत युग संपून त्रेतायुग चालू झालं असं सांगितलं जातं. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा जो प्रारंभ त्याला कल्पादी, तसेच त्रेतायुगाचा प्रारंभ म्हणजे युगादी ही स्थिती अक्षय तृतीयेला येते. अक्षय तृतीयेला अनेक शुभ कामासोबत पूजा, व्रत, वैकल्य, जप, नामस्मरण इत्यादी देखील केलं जातं. हा दिवस पूर्वजांचं स्मरण करण्याचा दिवस असंही मानलं जातं. या दिवशी अन्नदान केल्याने पितरांना संतोष होतं असेही म्हणतात. या दिवशी केलेली पूजा, व्रत यातून मिळणारे देवीची कृपा.
ही अक्षय तृतीयेला केल्यामुळे नियमित राहते, ती कधी क्षय होत नाही. अक्षय तृतीया या दिवशी गंगेत स्नान करणे, नवीन वस्त्र व सोन्याची दागिने खरेदी करणे, मोठे आर्थिक व्यवहार करणे आदी शुभ कामेही केले जातात. भारतातील अनेक ठिकाणी देखील अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्र, ओरिसा, दक्षिण भारत, राजस्थान, पश्चिम बंगाल या सर्व राज्यात या सणाला खूप महत्त्व आहे. ओरिसा येथे सर्व शेतकरी मिळून हा सण मोठ्या थाटात साजरा करतात. जगन्नाथपुरी येथील प्रसिद्ध रथयात्रा देखील याच शुभ मुहूर्तावर निघाली होती असंही सांगितलं जातं. दक्षिण भारतात देखील महाविष्णू आणि लक्ष्मीचं पूजन याच दिवशी करतात. राजस्थानमध्ये अक्षय तृतीयेला तीज म्हण असं म्हणतात. महाराष्ट्रात अक्षय तृतीयेला अनेक नावाने ओळखले जाते. खानदेशात अखाजी तर मराठवाड्यात आखीदी. खानदेशात या सणाला दिवाळी एवढंच महत्त्व दिलं जातं. तिथल्या अनेक कार्यात याच दिवसापासून सुरुवात केली जाते. कृषी क्षेत्राच्या दृष्टीने शेती करणारे अक्षय तृतीया हा अक्षय म्हणजे उदंड पीक देणारा म्हणून पेरणीचा मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. वाईट काळात वापरता येईल या विचाराने अनेक जण सोने खरेदी करतात. मात्र हे सोने शुद्ध नसेल तर भविष्यात तुम्हाला त्रास होऊ शकतो. सोने कमी शुद्धतेचे असेल तर जेव्हा तुम्ही ते विकायला जाल तेव्हा तुम्हाला कमी किंमत मिळेल. याशिवाय सोने तारण ठेवून तुम्हाला कमी कर्ज मिळेल. चोवीस कॅरेट आणि अठरा कॅरेट सोन्याच्या किमतीत साधारणपणे पंचवीस टक्के फरक असतो. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असला तरी जर त्या दिवशी किंवा त्या दिवसापासून गुरुचा किंवा शुक्रूचा अस्त झालेला असेल तर विवाहादी मंगलकार्य करू नयेत असे काही ज्योतिषांचे मत आहे. असे दुर्योग यापूर्वी अनेक अक्षय तृतीयांना आले होते. त्यापैकीच हे काही प्रसंग आहेत. महाराष्ट्रातील स्त्रिया चैत्र महिन्यात चैत्र गौरीची स्थापना व पूजन करतात. चैत्रातील एखाद्या दिवशी हळदीकुंकवाच्या निमित्ताने बायकांना घरी बोलावून मोगऱ्याची फुले किंवा गजरा, आंब्याची डाळ आणि पणे देतात. त्या हळदीकुंकू समारंभाचा अक्षय तृतीया हा शेवटचा दिवस असतो. एक आपण आख्यायिका पाहूया. अक्षय तृतीयेला कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. या दिवशी दुसऱ्या युगाला सुरुवात झाली होती. ज्योतिषशास्त्रात कृत, त्रेता, द्वापार आणि कलियुगाची सर्व वर्ष मिळून होणाऱ्या काळाला महायुग असे म्हणतात. ही चार युगे महायुगाचे चार चरण असल्याचे मानले जाते. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा जो प्रारंभ त्याला कल्पादी, तसेच त्रेतायुगाचा प्रारंभ म्हणजेच युगादी ही तिथी वैशाख शुद्ध तृतीयेला येते.
हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात. या दिवशी मातीचे मडके आणून त्यात पाणी भरून त्यात वाळा टाकतात. त्याने या पाण्याला सुगंध येतो. पळसाच्या पानांच्या केलेल्या पत्रावळीवर व द्रोणात खीर, कैरीचे पन्हे किंवा चिंचोणी, पापड, कुरडया इत्यादी वाढतात. सुगंधित पाण्याने भरलेला घट ब्राह्मणाला दान केला जातो. असे केल्याने पितरांचा संतोष होतो असे मानले जाते. या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभकार्याचे फळ अक्षय असे मिळते असा समज आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी सदोदित सुख व समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेचा कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही. पश्चिम बंगाल या प्रदेशातील व्यापारी वर्गात अक्षय तृतीया हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. हालकटा या नावाने गणपती आणि लक्ष्मीचे पूजन केले जाते. व्यापारी लोक नव्या हिशोबाच्या वह्या या दिवशी वापरात आणतात. महाविष्णू आणि लक्ष्मी व कुबेर पूजन यांचे महत्त्व या दिवशी असते. मंदिरात दर्शनाला जाणे, अन्नदान करणे असे आचार या दिवशी केले जातात. यासोबतच लक्ष्मी मातेला आकर्षित करायचं असेल तर काही गोष्टी अशाही आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या आधी आपल्याला घरातून बाहेर काढाव्या लागतील. असं न केल्यास आल्या पावली माता लक्ष्मी घराच्या उंबरठ्यातून बाहेर निघून जाईल. कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहेत, त्याही आता आपण पाहूया. तुमच्या घरापुढे जर सुकलेलं झाड हा घरातला एक मोठा दोष मानला जातो. घरात काही सुकलेली झाडं असतील तर ती वाहत्या पाण्यात प्रवाहित करावीत किंवा मातीत गाडून टाकावीत. घरात सुकलेली झाडं असल्यास माता लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या आधी हे काम नक्की करावं. तुटलेली भांडी. घरात काही भांडी तुटलेल्या अवस्थेत असतील तर ती आधी घराबाहेर काढावीत. तुटलेल्या भांड्यांनी घरात नकारात्मकता येते असं म्हटलं जातं आणि तुटलेली भांडी घरात असतील तर माता लक्ष्मी तिथे येणं पसंत करत नाही, कारण त्या ठिकाणी शांती नसते. फाटलेले कपडे, चप्पल. घरामध्ये फाटलेले जोडे आणि चप्पल ठेवल्याने अलक्ष्मीचा वास होतो, ज्यामुळे दारिद्र्य येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ वस्तूची खरेदी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या आधी असे कपडे आणि चप्पल घराबाहेर फेकून द्या. झाडू. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडूबाबत शास्त्रात अनेक नियम सांगितले आहेत. जे त्यांचे पालन करत नाहीत ते दुर्दैवाला आमंत्रण देतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात तुटलेली झाडे झाडू ठेवू नयेत, त्यामुळे घरातील वातावरण दूषित होते.
अनेकांच्या घराबाहेर डस्टबिन ठेवल्याचं पाहायला मिळतं, मात्र घराच्या मुख्य दरवाजावर डस्टबिन ठेवणं हे नकारात्मकतेला आमंत्रण देते. त्यामुळे डस्टबिन घराच्या दरवाजावर ठेवू नका. याबरोबरच घरात खरकटी भांडी, न धुतलेले कपडे असं देखील ठेवू नका. हे अलक्ष्मीचं प्रतीक आहे. अक्षय तृतीयाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. याच्यामध्ये काही राहिलं असेल किंवा तुम्हाला काही नवीन माहिती असेल ती देखील तुम्ही मला कळवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा व्हिडिओसोबत, माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.